श्री स्वामी समर्थ बीजमंत्र आणि त्याचे महत्त्व. बीजमंत्र ओम स्वामी समर्थाय नमः. बीजमंत्राचे महत्त्व. बीजमंत्र हा लहान पण अत्यंत शक्तिशाली मंत्र असतो. प्रत्येक बीजमंत्रामध्ये एक विशिष्ट आध्यात्मिक ऊर्जा आणि शक्ती असते. ओम स्वामी समर्थाय नमः हा स्वामी समर्थांचा बीजमंत्र असून तो त्यांच्या शक्तीला आणि कृपेला आमंत्रित करणारा आहे. या मंत्राचे फायदे. एक, स्वामी समर्थांचा कृपाशीर्वाद मिळतो. हा मंत्र नियमित जपल्याने स्वामी समर्थ यांची कृपा प्राप्त होते आणि जीवनातील अडचणी दूर होतात. दोन, आत्मिक शांती आणि स्थिरता. या मंत्राचा जप केल्याने मन शांत होते आणि आत्मविश्वास वाढतो. तीन, नकारात्मक शक्तींवर विजय. हा मंत्र वाईट शक्तींपासून आणि वाईट नजरेपासून संरक्षण करतो. चार, अडचणींवर मात करण्यास मदत. जीवनात येणाऱ्या कठीण प्रसंगांवर मात करण्यासाठी या मंत्राचा जप उपयोगी ठरतो. पाच, संकटमोचन मंत्र. हा मंत्र संकट काळात मानसिक धैर्य देतो आणि भक्तांचे रक्षण करतो. जप करण्याची योग्य पद्धत. एक, सकाळी किंवा संध्याकाळी स्वच्छ होऊन शांत ठिकाणी आसनावर बसून जप करावा. दोन, एकशे आठ वेळा माळ पूर्ण हा मंत्र जपल्याने अधिक फलप्राप्ती होते. तीन, स्वामी समर्थांच्या प्रतिमेसमोर किंवा त्यांच्या चरणी बसून श्रद्धेने हा मंत्र जपावा. चार, सातत्याने हा जप केल्याने मनोवांछित फल मिळते. हा बीजमंत्र अत्यंत प्रभावी असून श्रद्धा आणि विश्वासाने त्याचा जप केल्यास भक्ताच्या जीवनात सकारात्मक बदल घडू शकतात. श्री स्वामी समर्थ. सबस्क्राईब करून टाका आपल्या मराठी चॅनेलला मराठी मंत्र.